हाय एव्हरीवन, मी Vinod Patil आणि आज आपण विभाज्यतेच्या कसोट्या हा घटक या घटकामधील अकराची कसोटी कशी वापरायची हे आज आपण या ठिकाणी शिकणार आहोत. अकराची कसोटी ही फार सिंपल कसोटी आहे. त्यामध्ये तुम्हाला समजा एखादा नंबर दिला असेल, जसं उदाहरणामध्ये एकोणपन्नास हजार एकशे सव्वीस, आणि तुम्हाला विचारलं गेले असेल की हा दिलेला नंबर जो आहे अकरानी याला भाग जातो अथवा नाही, तर मग आपल्याला त्या ठिकाणी अकराची कसोटी वापरायची असते. आणि अकराची कसोटी वापरायची म्हणजे काय करायचं, तर फार साधी गोष्ट या ठिकाणी आपल्याला लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे ही की ज्या ज्या संख्या समस्थानी दिलेल्या आहे त्या संख्यांची बेरीज करून घ्यायची आणि ज्या संख्या विषमस्थानी दिलेल्या आहे त्या संख्यांची बेरीज करून घ्यायची. आणि आलेल्या बेरजेमधून आलेल्या बेरजेचा जो फरक आहे तो जर का शून्य असेल किंवा अकरा असेल किंवा अकराच्या पटीने येणारी संख्या असेल तर दिलेल्या पूर्ण संख्येला अकराने निशेष भाग जातो. आता या गोष्टीला आपण समजून घेऊया. ही जी हा ही जी संख्या आहे सहा, ही कोणत्या स्थानावर आहे? पहिल्या स्थानावर आहे. पहिल्या स्थानावर आहे म्हणजे ती विषम स्थानावर आहे. ही दोन दुसऱ्या स्थानावर आहे म्हणजे समस्थानावर आहे. पुन्हा हे एक जे संख्या आली ती कोणत्या स्थानावर आली? तिसऱ्या स्थानावर, म्हणजे ती विषम स्थानावर आलेली आहे. हे चार समस्थानावर आहे आणि ही चौथ्या स्थानावर आहे म्हणून ही विषम स्थानावर आहे आणि ही जी संख्या आहे ती पाचव्या स्थानावर आली. आता पाचव्या स्थानावर आल्यामुळे हे सुद्धा विषम स्थानावर आलं, म्हणून आपण एक गट बनवला की विषम स्थानावर असणाऱ्या सगळ्या संख्या या बाणाच्या सहाय्याने दाखवल्या. आता सर्वप्रथम आपल्याला त्याची बेरीज करावी लागेल, तर आपण बेरीज करूया चार अधिक एक अधिक सहा, या तीनही संख्यांची बेरीज केली असता आपल्याला याची बेरीज अकरा येत येते. नंतर नंतर आपल्याला या या संख्यांची बेरीज करायची आहे ज्या समस्थानावर आहे. समस्थानावर असलेली संख्या या ठिकाणी आपण लिहिली दोन, विष या समस्थानावर असलेली दुसरी संख्या लिहिली आपण नऊ. आता या दोन संख्यांची सुद्धा आपल्याला त्याचप्रमाणे बेरीज करावी लागणार. आता याची बेरीज केल्यानंतर आपल्याला अकरा आलेली आहे. यांचा जो फरक आहे, तर मग फरक काढणे म्हणजे काय, वजाबाकी करणे. आपण या दोन्ही आलेल्या बेरजांची वजाबाकी जेव्हा केली तेव्हा ती शून्य आली. अकराची कसोटी आपल्याला काय सांगते की जेव्हा एखाद्या संख्येमधील दिलेल्या समस्थानांवरील संख्यांची बेरीज आणि विषम स्थानावरील संख्यांची बेरीज यातील फरक समजा जर का शून्य असेल किंवा अकरा असेल किंवा अकराच्या पटीतली संख्या असेल तर दिलेल्या पूर्ण संख्येला अकराने निशेष भाग जातो, असं या ठिकाणी आपल्याला म्हणता येईल. समजा एखाद्या विद्यार्थ्याला ते काढायचं कसं हे समजत नसेल तर त्यावेळेला आपण काय करावे हे आपण या ठिकाणी सहज एका उदाहरणाच्या साहाय्याने पुन्हा समजून घेऊया. इथे दिलेल्या संख्यांचं समस्थान विषमस्थान एखाद्याला समजत नाही, काही हरकत नाही. काय करायचं बघा की एक नंबर घ्यायचा, दुसरा नंबर सोडायचा, याचा एक गट बनवायचा, नंतर ह्या नंबर घेतला आपण, आता हा नंबर सोडा, तिसरा. इथे पाचच संख्या म्हणून आपण एक गट बनला तीन संख्यांचा, सहा अधिक नऊ अधिक नऊ किती झाले, नऊ आणि नऊ अठरा, अठरा आणि सहा अठरा आणि सहा तेवीस, चोवीस झालेले आहे. या ठिकाणी चोवीस आपण एक संख्या बनवली. आता राहिला गट कोणता बघा, शून्य आणि या दोनचा एक गट बनेल. तर मग आपण काय केलं इथे दोन अधिक शून्य किती आले दोन. आता याचा काय करायचं आहे, मला फरक काढायचा आहे. चोवीस मधून मी दोन काढले, माझ्याकडे आली किंमत बावीस. आता बावीस ही कशी संख्या आहे, अकराच्या पटीतली संख्या आहे. त्यामुळे अकरा दुने बावीस म्हणजेच हा फरक जर का शून्य किंवा अकराच्या पटीत येणारी संख्या असेल, याचाच अर्थ असा की हा दिलेली पूर्ण संख्या ही अकराने भाज्य असायला पाहिजे. अशा पद्धतीने आपण अकराच्या कसोटीचा वापर करू शकतो.